भेटल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी जी आलेली आहे, दोन दिवसापासून नाही, मी मागच्या पंधरा दिवसापूर्वी सरांना भेटलो होतो. मला क्लास जॉईन करायचा आहे आणि मी आर्थिक अडचणीत आहे, मी एका ठिकाणी लॉस झालेलो आहे. पण सरांनी मला एवढं पॉझिटिव्ह एनर्जी दिलेली आहे की मी आजही म्हटलं की मी चार वर्षामध्ये करोडपती होणार आहे. मला बी पीचा त्रास आहे. सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे मोटिवेट केल्यानंतर काही गोष्टी आपोआप त्या ठिकाणी कमी होतात. कुठल्या प्रकारचा लॉस अजूनपर्यंत तर झाला नाही. सरांच्या सांगण्याप्रमाणे दोन वेळा सरांबरोबर लाईव्ह केलं आहे आणि आज इथे करतो आहे. सकाळी येते आता फक्त असंच वाटलं की कुठेतरी हाय होतो आहे, सहज गेलो, सहज घेतला, चार हजार रुपये आरामात मिळाले. पण सर तुमच्याशिवाय घेतलेत, त्यामुळं कालचा जो पॉझिटिव्हनेस आहे तो आज शंभर टक्के आलेला आहे. आज मी इथे शिक्षक आहे, पण मी तुमच्यासाठी म्हणून विद्यार्थी असेल. आपले सर खरे निलेश सर आहेत. Okay, thank you sir. Yes.
Hello, मेरा नाम सिद्धार्थ जैन है और आज मैं इक्कीस साल का हूँ और आज सर का first time live trading lecture attend किया मैंने, बहुत अच्छा लगा। मैं यहाँ पे थाने में ही रहता हूँ और सर का जो live trading में जो सर का सिखाना, उससे मेरा कॉन्फिडेंस लेवल बहुत बूस्ट हुआ है। मुझे बहुत अच्छा लगा। मैं अगर अकेला करता तो इतना अच्छा नहीं कर पाता जितना आज सर के साथ किया है। सर से मिलके नेक्स्ट लेवल का कॉन्फिडेंस आ गया कि मैं भी ट्रेड कर सकता हूँ और प्रॉफिटेबल ट्रेडर बन सकता हूँ इन फ्यूचर। तो मेरा एक्सपीरियंस बहुत अच्छा था सर के साथ और live trading में बहुत अच्छा एक्सपीरियंस था मेरा। Thank you.
मेरा नाम आशुतोष सावंत है, मैं कलवा से हूँ और प्रोफेशन से मैं बिजनेसमैन हूँ एक। और काफ़ी टाइम से नीलेश सर के बारे में मैं देखा था, गूगल गूगल पर उनके रिव्यूज़ देखे थे और मैंने हाल ही एक एक महीने पहले इनसा इनका क्लासेस ज्वाइन किए। तो मोस्ट ऑफली इनके साथ में मुझे काम करके बहुत अच्छा फील हो रहा है। जो मार्केट में आज तक जितने भी लोग जितने भी लोगों के साथ मैंने काम किया है, उससे कई गुना बेटर इनका एक्सपीरियंस है। और आज का लाइव सेशन में इनके साथ काम करके और मुझे अच्छा खासा एक्सपीरियंस और एनर्जेटिक फील हो रहा है। That's it, thanks.
हां, माझं नाव रवींद्र दिनकर साळवे आहे. मी लास्ट दोन महिने अगोदर जॉईन केला होता सरांचा क्लास आणि मला एक नवीन काहीतरी शिकायला भेटलं, कारण sharemarket माझ्यासाठी एकदम नवीन होतं हे आणि मला फार चांगला अनुभव आला आहे. आणि मला वाटतं आणखी उद्या पण एक आपला सेमिनार आहे, त्याच्यात अटेंड केल्यावर मला आणखी चांगला अनुभव भेटेल असं मला आशा आहे. आणि फार चांगला म्हणजे नवीन काहीतरी असं शिकायला भेटले आणि याच्यातून थोडं साईड इन्कमसुद्धा भेटेल, जनरेट होऊ शकेल असं मला या अनुभवून कळालं आहे. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव अविनाश रवींद्र इंगळे. मी अ, सरांकडे क्लासेस पाहिले, ऑनलाईन पाहिलं, जेव्हा यूट्यूब वगैरेला पाहिलं की सरांचं ट्रेडिंगची स्टाईल जी ॲव्हरेजिंग वगैरे करतात सर, तर ती मी अद्यापही आधी पण क्लासेस केले, त्याच्यामध्ये कधी मला सेम ती स्ट्रॅटेजी कुठे बघायला नाही मिळाली. आणि मला तो पाठचा एक्सपिरियन्स होता तो खूप वर्स्ट होता आणि जेव्हापासून मी सरांबरोबर ट्रेडिंग करायला लागलो तेव्हापासून मी नेहमी प्रॉफिटमध्ये आहे. अद्याप तरी मला लॉस नाही आहे. मी गेल्या जानेवारीपासून इथे सरांबरोबर जॉईन झालो आहे आणि सरांसाठी काय म्हणजे म्हणजे जे काही लॉसेस झालेत सरांनी ऑलमोस्ट सर्व क्लिअर करून दिलेत आम्हाला. Thank you.